Fashion Craft चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये 40 छाती असलेल्या मापाच्या मीडियम फिटिंग शर्टची पेपर कटिंग बघणार आहोत. या शर्टचे मेजरमेंट आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत. लांबी आहे 26, छाती आहे 40, पोट आहे 38, हिप आहे 40, शोल्डर आहे 18, बाही आहे 21.5, गळा आहे 15 आणि कफ आहे 9 उंचीला आणि रुंदी आहे 2.25 इंच. कटिंग सुरू करण्यापूर्वी माझी तुम्हाला विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. सगळ्यात आधी आपण टॉप फ्रंटची कटिंग करत असतो. त्याच्यासाठी अशा पद्धतीने कपडा पण हातरायचा, जसा पेपर हातरलाय, ओपन बाजू आपल्या दिशेने, बंद बाजू पुढच्या दिशेने. इथे एक रेष मारून घ्यायची, जेणेकरून कपडा किंवा पेपर आपला सरळ होईल, मागं पुढे होणार नाही. या रेषेपासून आपल्याला मेजरमेंट करायचे. शोल्डर डाऊन 2 इंच, 40 छातीचा चौथा हिस्सा 10 इंच होतो, त्याच्यातून 1 किंवा 0.75 इंच मायनस करायचे. मी 1 इंच मायनस करून 9 इंचावर मार्क करतोय. 9 इंचापासून खालच्या दिशेने 7 इंच ॲड करून आपल्याला 16 इंचावर पोटाच्या उंचीचं माप लावायचे. त्यानंतर शर्टची उंची आहे 26, त्याच्यामध्ये 1.5 इंच ॲड करायचे. मॅनेला शर्ट असेल तर 2 इंच ॲड करायचे. हे सगळे माप पुढच्या दिशेने लावून घ्यायचे. हा ॲपल कट आहे म्हणून उंचीमध्ये आपण 1.5 इंच ॲड केलाय. जर मॅनेला असेल गोट खालून मारायचा तर 2 इंच ॲड करायचा. अशा पद्धतीने आडव्या रेषा मारून घ्यायच्यात आपल्याला. त्यानंतर बटन पट्टीसाठी आणि काच पट्टीसाठी मार्जिन सोडायचे आपल्याला 2 इंच. गळ्याचं माप होतं आपल्या 15 इंच, त्याचा पाचवा हिस्सा करायचा आहे, तो 3 इंच होतो. इथं आपल्याला मार्क करायचा, तर त्याच्यातून पाव इंच मायनस करून 2.75 इंचावर इथे एक मार्क करायचा आहे. इथं पण रेष मारून घ्यायची. तसेच इथून 2.75 इंचावर मार्क करू शकता, पण मी 2.5 इंचावर करतोय. कॉलर बसवताना छाटण्यासाठी थोडा कपडे मार्जिन लागेल म्हणून. त्याचा बॉक्स बनवून घ्यायचा. शोल्डर आहे 18, त्याचा हाफ करायचा आहे 9 इंच आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करून मार्किंग करायची 9 इंच आणि अर्धा इंच मार्जिनसाठी 9.5 इंचावर इथे शोल्डरचे मार्किंग.
पुन्हा शोल्डरचं माप होतं आपलं 18, त्याचा हाफ करायचा 9 इंच आणि इथं 9 इंच ठेवायचं आहे आणि अर्धा इंच मायनस करायचं आहे मीडियम फिटिंग किंवा टाईट फिटिंगसाठी आणि 8.5 इंचावर मार्क करायचं. लूज फिटिंग असेल तर आपण 9 इंच ठेवू शकता. छाती होती 40, त्याचा चौथा हिस्सा होतो 10 इंच. 10 इंच इथून पुढच्या दिशेने मार्क करायचे, असं चौथा हिस्सा मार्क. जर आपला टाईट फिटिंग असेल तर मार्जिनसाठी आपल्याला 1.75 इंच ठेवायचे आहे. मीडियम फिटिंग असेल तर 2 इंच आणि लूज फिटिंग असेल तर 2.25 इंच मार्जिनसाठी ठेवायचे. इथून पुढे मी 2 इंच ठेवतोय कारण मीडियम फिटिंग शर्ट आहे. पोटाचं माप होतं 38, त्याचा चौथा हिस्सा करायचा 9.5, इथून इथे तो मार्क करायचा. इथे जेवढी लूजिंग ठेवली होती तेवढीच इथं ठेवायची आहे 2 इंच. पुन्हा हिपचं माप होतं 40, त्याचा चौथा हिस्सा 10 इंच, इथं 10 इंच करायचं आहे आणि इथं पण लूजिंगसाठी आपल्याला 2 इंचच ठेवायचं. पट्टीच्या सहाय्याने याला शेप देऊन घ्यायचा आहे. ॲपल कटसाठी मी इथं मार्क करतोय, 2 इंच वरच्या दिशेने मार्क करायचा आहे आणि इथे एक मार्क करून घ्यायचा. इथून अशा पद्धतीने आपल्याला असा शेप देऊन घ्यायचा आहे. गळ्याचा पण शेप देऊन घेऊ आणि इथं आर्म होलचा किंवा खड्ड्याचा पण शेप देऊन घ्यायचा. आता याला मी कट करतो. मी हे कट करतो आहे तोपर्यंत तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सॉफ्ट फ्रंट कट झालेला आहे. आता आपण बॅक फ्रंट कट करणार आहोत, पण त्याच्या आधी इथे एक विसरलो आहे एक गोष्ट. इथं 0.75 इंचावर असे मार्क करायचे असे.
हे जे दोन मार्क आहेत ना, हे आपल्याला बॅक फ्रंट कट करण्यासाठी रेफरन्स म्हणून वापरायचे, म्हणून इथं आपण 0.75 इंचाचे मार्क केलेले आहेत. आपण बॅक फ्रंट कट करूया आता. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला कपडा किंवा पेपर हातरायचा आहे. ओपन बाजू पुढच्या दिशेने आणि फोल्ड असलेली बाजू आपल्या दिशेने. हे बघा, टॉप फ्रंटचा रेफरन्स घेऊया. त्या रेषेपर्यंत किती भरत आहे? 12 इंच. इथून इथपर्यंत हे 12 इंच असलं पाहिजे. चेक करतो मी, 12 इंच आहे. कपडा सरळ करण्यासाठी वरच्या वर दिशेने लाईन मारून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने फ्रंट ठेवायचे. आता हे बघा, हे जे मार्क केले होते आपण टॉप फ्रंटवर 0.75 इंचाचे, ते आपल्याला असे या घडीवर असे ठेवून घ्यायचे. इथं असा गॅप राहतो आणि हे पुढच्या दिशेने असं सरकून घ्यायचं आहे, या लाईनला मॅच करून घ्यायचं. शोल्डर 18 होती, त्याचा हाफ करायचा 9 इंच, अर्धा इंच ॲड करून 9.5 इंचाचा आपण बॅक फ्रंटवर शोल्डरचा मार्क करायचा आहे. हे बघा, असं इथं बॅक फ्रंटला आपण क्रॉस बॅकसाठी अर्धा इंच ठेवतोय मी, लूज असेल तर 0.75 इंच ठेवा. असं शेप देऊन याला कट करून घ्यायचं आहे. मी याला कट करतो, तोपर्यंत तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. त्यानंतर बॅक साईडला यायचं, खाली अर्धा इंच असा मार्क करायचा आणि बॅक फ्रंट अर्धा इंच कमी कट करा. आता आपण बाही कट करूया. हे बघा, कपडा किंवा पेपर असा ठेवायचा, खुली बाजू समोर, बंद बाजू आपल्या दिशेने. इथं आपण 9 इंच ठेवायचं आहे, त्याच्यासाठी टॉप फ्रंटचा रेफरन्स घ्यायचा आहे. 9 इंच होतं, ही घडी पण 9 इंचच पाहिजे अशी. इथे एक रेष ओढून घ्यायची. मी सिंगल बाहीच कट करतोय कारण पेपर माझ्याकडे कमी आहे. आपण एकाच वेळेस दोन बाही पण कट करू शकता असंच फोल्ड करून. आपला जो कप आहे त्याची रुंदी आहे 2.25 इंच. असं टेपवर 2.25 इंच पकडायचं आहे आणि या रेषेपासून असं ठेवायचं आहे आणि खालच्या दिशेने टेप ओढायचा आहे. बाहीची लांबी होती 21.5, त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करायचं आहे मार्जिनसाठी आणि शिलाईसाठी, आणि 22.5 इंचावर मार्क करायचं आहे. इथं अशी एक रेष ओढून घ्यायची. कफची लांबी होती 9 इंच, त्याचा हाफ करायचा 4.5 इंच आणि त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करून 5.5 इंचावर मार्क करायचे. इथं अर्धा इंच मार्जिनसाठी जाईल आणि राहिलेला अर्धा इंच प्लेटसाठी जाईल. इथं आता कॅप हाईट लावायची. 40 छातीसाठी आपण 4.5 इंचावर कॅप हाईट लावायची.
आता परत टॉप फ्रंटचा रेफरन्स घेऊया. आर्म होल किंवा खड्ड्याची उंची किती ठेवली होती? 9 इंच. या कॅप हाईटच्या मार्कवर आपल्याला 9 इंचवर इथं मार्क करायचं. हे बघा असं इथं 1.5 इंचावर मार्क करायचा. हा खूप इम्पॉर्टंट मार्क आहे. अशा पद्धतीने एक लाईन खिचायची. ही जी प्रॅक्टिस आहे ना आपण नवीन नवीन असताना करूया, कारण शेप द्यायला नवीन नवीन कट करताना प्रॉब्लेम होतो. अशा पद्धतीने या लाईनचा हाफ करून घ्यायचं आहे, परत याचा हाफ करायचा आहे, परत याचा हाफ करायचा आहे. अर्धा इंचावर असं मार्क, अर्धा इंचावर असं मार्क आणि असा शेप द्यायचा आहे. इथून हे जोडून घेऊया. इथे 2 सूत किंवा पाव इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवून असं कट करायचं आहे. इथे एक नॉच घेऊया सेंटरचा आणि हा पल्ला असा करून घ्यायचा सिंगल. आणि आता याला शेपमध्ये कट करायचं. नवीन नवीन शिकत असताना आपल्याला ही ट्रिक चांगली कामाला येईल. आपण जास्त कपडे कट केल्यानंतर आपल्याला हे डोक्यात ऑटोमॅटिक शेप बसतो, त्याच्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही. हे बघा अशा पद्धतीने शेप दिलेला आहे. आता असा अर्धा इंच गॅप ठेवून आपल्याला बॅक फ्रंटला शेप द्यायचा आहे. हे बघा बॅक फ्रंटचा शेप हा टॉप फ्रंटच्या शेपपेक्षा थोडासा जास्त असतो. हे बघा बाही कट झालेली आहे. हा राऊंड एक्स्ट्रा आहे तो पुढची बाजू आहे आणि ही जो कमी मार्जिन आहे ती मागची बाजू आहे. आणि या मागच्या बाजूला आपल्याला बटन पट्टीची मार्किंग करायची आहे. इथं अर्धा इंच ठेवा, शिलाईसाठी अर्धा इंच जाईल. या मार्कपासून या मार्कपर्यंत असं मोजायचं, 5 इंच भरते त्याचा हाफ करायचं. आणि इथं आपण 40 छातीसाठी 6 इंच आपल्याला मार्क करायचे आहे. रेष ओढून घ्यायची, कट करायचं.
अशाच पद्धतीने दुसरी बाही पण कट करून घ्यायची तुम्हाला, same to same. Shoulder cutting असा फोल्ड करून घ्यायचा आहे पेपर किंवा कपडा. शोल्डरचं माप होतं 18, त्याचा हाफ 9 आणि अर्धा इंच ॲड करून 9.5 इंचावर आपल्याला इथे मार्क करायचा. सेम मार्क वरच्या दिशेने आणि 6 इंचावर असा एक पुढच्या दिशेने मार्क करून घ्यायचा आणि असं बॉक्स बनवून घ्यायचा. परत टॉप फ्रंटचा रेफरन्स घ्यायचा आहे. इथं आपण किती डाऊन केली होती शोल्डर? 2 इंच. इथं आता 2 इंच असं डाऊन करायचं आहे. नंतर गळा किती ठेवला होता आपण? 2.75 इंच. इथं 2.75 इंच न ठेवता गळ्याचा 5वा हिस्सा 3 इंच ठेवायचा आणि खाली 1.5 इंचावर मार्क करायचा. मान जर मोठी असेल तर 1.75 पण करू शकता. याला आता आपण कट करून घ्यायचे. आता अशा पद्धतीने आपली शोल्डर पण कट झालेली आहे. इथं असं थोडं एक्स्ट्रा ठेवून आपल्याला कट करायचे. अशा पद्धतीने संपूर्ण शर्टची आपली कटिंग झालेली आहे. शोल्डर, बॅक फ्रंट, बाही आणि टॉप फ्रंट. असेच कटिंगचे व्हिडिओ आणि टेलरिंग संदर्भात व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.